तर बघा काय माहिती आहे, सेवानिवृत्तीचं वय साठ वर्षाबाबत काही संक्षिप्त आढावा या लेखामध्ये आपण जाणून घेऊया. निवृत्तीचं वय वाढवण्याची आवश्यकता. सध्या राज्य शासनाच्या प्रत्येक विभागामध्ये कंत्राटी रोजंदारी पद्धत कर्मचाऱ्यांची नियुक्ती देण्यात आलेली आहे. अशामध्ये जबाबदारीची कामे फक्त नियमित कर्मचाऱ्यांनाच देता येते. यामुळे नियमित कर्मचारी उपलब्ध होणं आवश्यक आहे. सध्या राज्य शासन सेवेत नियमित पदावर पदभरती केली जात आहे, परंतु प्रमाण हे खूपच कमी असल्याने सध्या कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यावरच अतिरिक्त कामाचा बोजा दिला जातो. याकरता शासनमार्फत नियमित पदावर निदान सत्तर टक्के रिक्त पदावर पदभरती करणं गरजेचं आहे. अन्यथा कर्म कर्मचाऱ्यांना त्यांच्या निवृत्ती वयात वाढ करणं आवश्यक आहे. याशिवाय नियमित कर्मचाऱ्यांना अनुभवाचा फायदा प्रशासकीय अधिक जलद गतीने सुरू ठेवण्यासाठी फायदेशीर राहील, असं तज्ज्ञांचं मत आहे. राज्य शासनाच्या केवळ गड्डा संवर्गातील कर्मचारी निवृत्ती वय साठ वर्ष आहे. उर्वरित वर्गातील कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती वय अठ्ठावन्न वर्ष आहे. यामध्ये राज्य शासन सेवेत गड्ड संवर्गातील पदभरतीच रद्द करण्यात आली असल्याने बहुतांश विभागामध्ये <coughs> गड्ड संवर्गातील पदभरती बाब बाहेरस्रोत कंत्राटी रोजंदारी पद्धतीनं करण्यात आलेली आहे. त्यामुळे जबाबदार पदांची आवश्यकता मोठ्या प्रमाणात भासते. यामुळे उर्वरित संवर्गाच्या निवृत्तीचं वय साठ वर्ष करणे सरकारच्या व कर्मचाऱ्यांच्या बाजूने अधिक महत्त्वपूर्ण आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.